आंबट गोड तिखट चटपटीत चवीची ही आंबापोळी बघून तुमच्यासुद्धा नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय मला कमेंट करून नक्की सांगा. आज आपण बघणार आहोत चटपटीत आंबापोळी. आता तुमच्याकडे जर उन्हाची सोय नसेल तरी सुद्धा तुम्हाला ही आंबापोळी तयार करता येणार आहे. टाळूला अजिबात चिकटणार नाही, खाताना तोंडात नक्कीच विरघळणार आहे. आज आपण 2 किलो आंब्यापासून आंबापोळी किती तयार होते, त्याला साखर किंवा गूळ घालते तर किती घ्यायचं आहे, स्टोअर कशी करून ठेवायची आहे, फाटू नये किंवा तुटू नये म्हणून कोणत्या काळजी घ्यायचं आहे आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण आंबापोळी बनवण्यासाठी 2 किलो आंबे घेतलेले आहे. तुम्हाला जर 1 किलो किंवा अर्धा किलो करायचं असेल तर त्याचं सुद्धा प्रमाण पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आंबापोळी बनवण्यासाठी नेहमी लक्षात ठेवायचं आहे, कच्चा पक्का आंबा आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे अर्धा हिरवा अर्धा पिकलेला असा आंबा असतो ना, तो आंबा आपल्याला इथे घ्यायचा आहे. म्हणजे खाताना छान चटपटीत आणि नॅचरल आंबट असलेला आंब्याची पोळी आपल्याला तयार मिळते. तर तुम्ही इथे बघू शकता असा हा थोडासा हिरवा थोडासा पिवळा असे आंबे मिळतात, ते आंबे आपण इथे वापरलेले आहे. साधारणतः 2 किलो घेतलेले आहे. सुरुवातीला नळाखाली स्वच्छ धुवून याची सालं काढून आपण इथे घेणार आहोत. सालं काढून घेतल्यानंतर रफली किंवा छोटे छोटे आपण याचे क्यूब्स किंवा तुकडे करून घेणार आहोत. इथे आंबे आपण 2 किलो जरी घेतले तरी बियांचं वजन वगळता किंवा काढून टाकता साधारणतः 2 किलो आंब्यांपासून एक 1.5 किलो याचा गर तयार मिळतो. 1.5 किलो गरानुसार आपण याला साखर किंवा गूळ जे वापरणार आहोत ते घालायचं आहे. तुकडे केलेले गर मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारणतः 2-3 पळ्या काढून घेतलेले आहे. अजिबात पाण्याचा उपयोग न करता मिक्सरला छान बारीक आपण हे फिरवून घेणार आहोत. आता ज्या भांड्यामध्ये तुम्हाला हे शिजवून घ्यायचं आहे डायरेक्ट त्या भांड्यामध्ये कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आंबा थोडासा आंबट असल्यामुळे कोणतंही तांबं, पितळ किंवा मेटलच्या भांड्यामध्ये तुम्हाला काढायचं नाही. स्टील किंवा कोणत्याही नॉनस्टिकमध्ये काढलं तरीसुद्धा चालू शकेल. तर साधारणतः 4 ते 5 बॅचमध्ये असा हा आमरस आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. गॅस आपल्याला फायनली चालू करायचा आहे आणि मोठ्या सेवर अगदी तळापासून ढवळत, जर तुमचे 2 किलो आंबे असतील तर त्याला एक 25 मिनटं तुम्हाला लागतात. जर 1 किलो असेल तर 15 ते 20 मिनटात तुमचं हे तयार होतं. फक्त इतकंच लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला हा आमरस संपूर्ण शिजवून घेणं गरजेचं आहे, म्हणजे तुमची आंबा पोळी अजिबात फाटणार नाही किंवा त्याचे तुकडेसुद्धा पडणार नाही. जर असं हे करताना अंगावर उडण्याची वगैरे भीती वाटत असेल तर अधूनमधून झाकण लावून तुम्ही हे करून घेऊ शकता. 2 मिनटं झाकण लावायचं आहे, झाकण काढायचं आहे, पुन्हा थोडंसं ढवळून घ्यायचं आहे. असं करत करत तुम्ही साधारणतः एक 20-25 मिनटं तुम्हाला हे मोठ्या सेवर शिजवून घ्यायचं आहे. शिजवत असताना ना खूप असे शिंथोडे किंवा थोडेसे बुडबुडे अंगावर उडतात, थोडेसे गरम असतात, त्यांनी चटकासुद्धा लागतो, म्हणून अधूनमधून झाकण लावून शिजवणं गरजेचं आहे. तर इथे बरोबर मोठ्या सेवर शिजवून 20 मिनटं झालेली आहे. रंग बघू शकता, थोडासा फिकट झाल्यासारखं दिसत असेल आणि हातावर घेतलं की थोडंसं चिकट वाटतं. आता या स्टेजला यामध्ये गोडानुसार आपल्याला गूळ किंवा साखर घालायचं आहे. इथे साधारणतः 2 किलो आंबे आपण घेतलेले होते तर त्याचा गर साधारणतः 1.5 किलो निघतो. अर्धा किलो बियांचं वजन आपण वगळलेलं आहे, तर 1.5 किलो तुमचा हा गर असेल तर त्याला बरोबर तुम्हाला 1.5 कप साखर घालायची आहे.
तुम्ही जर 1 किलो आंबे घेताय तर त्याचा गर साधारणतः 700 ते 750 ग्रॅम निघतो आणि त्याला साधारणतः पाऊण कप किंवा अर्ध्या कपाला थोडं जास्त साखर अगदी परफेक्ट आहे. बऱ्याचदा काय होतं, आंबा खूप जास्त गोड असतो म्हणून साखर थोडी कमी घालायची आहे, थोडा आंबट असेल तर थोडीशी साखर जास्त वाढवायची आहे, पण आपण हे सांगितलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण कोणत्याही गोडाच्या पदार्थाला थोडंसं मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. तर सुरुवातीला आंब्याचा गर शिजवून 20 मिनिटं आपण मोठ्या आचेवर ठेवलेला होता. साखर घातल्यानंतर आणखीन 5-6 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. जर तुमचं 1 किलो असेल तर 10 मिनिटं सुरुवातीला करून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर एक 5-6 मिनिटं तुम्हाला करून घ्यायचं आहे आणि मोठ्या आचेवर बरोबर 25 ते 26 मिनिटं आपण हे चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आणि या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. 2 चमचे आपण इथे ताजा लिंबाचा रस घातलेला आहे, म्हणजे साधारणतः 2 मध्यम आकाराचे लिंबू याचा रस काढून आपण यामध्ये वापरलेला आहे. छान चटपटीत तुमचं हे तयार होतं. सोबतच अर्धा चमचा काश्मीरी मिरची पूड, अर्धा चमचा चाट मसाला आणि अगदी पाव चमचा काळं मीठ किंवा साधं मीठ वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. जर तुम्हाला ही आंबा पोळी प्लेन आवडत असेल तर थोडीशी वेलची पूड तुम्हाला यामध्ये घालायचं आहे. मिक्स करून तुम्हाला ताटामध्ये पसरून सुकायला ठेवायचं आहे. पण थोडंसं चटपटीत मस्त चवीचं होण्यासाठी हे मसाले वापरणं गरजेचं आहे. याने खरंच सांगते अगदी मस्त आंबा पोळी आपली तयार होते. तुम्ही कधी करत नसाल तर नक्की करून बघा. फक्त लिंबाचा रस, मसाले गॅस बंद केल्यानंतरच घालायचं आहे आणि असं छान एकजीव करून घ्यायचं आहे. जर आंब्याचा रस चांगला शिजवून घेतला तरच तुमची आंबा पोळी एकसारखी मस्त पातळ निघून येते, अजिबात ती चिकटणार नाही. आता गरम असतानाच पटकन एखाद्या ताटावर, मोठ्या ट्रेमध्ये, परातीमध्ये किंवा घरातल्या छोट्या छोट्या ताटांमध्ये तुम्हाला काढून घ्यायचं आहे. त्याला सुरुवातीला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. मी मोठे ट्रे असतात ना स्टीलचे घरातले, ते घेतलेले आहे, म्हणजे यामध्ये बराच तुमची आंबापोळी एका वेळेस तयार होते. आंबापोळी अगदी सहज निघावी, ताटाला चिटकून बसू नये म्हणून 2 थेंब आपण इथे तूप घातले, तेल लावू शकता, थोडंसं पसरून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच पटकन हे आंबापोळीचं हे मिश्रण आपण यामध्ये घालणार आहोत. रंग बघू शकता आमरसाचा अगदी मस्त आलेला आहे आणि चवीलाही अगदी छान लागतं. आता घालत असताना खूप जास्त पातळ नको, थोडं जाड घालायचं आहे, म्हणजे सुकल्यानंतर ते अगदी पातळ पेपरासारखं होणार नाही. जर पातळ घातलं तर टाळूला चिकटतं किंवा खाताना मजा येत नाही, म्हणून घालताना थोडंसं म्हणजे अर्धा इंच आपल्याला घालायचं आहे, म्हणजे सुकल्यानंतर आणखीन थोडंसं पातळ होतं. असं हे घातलेलं आहे. थोडंसं उरलेलं होतं म्हणून छोटं ताटाला पुन्हा थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि उरलेलं सगळं मिश्रण या छोट्या ताटावर घातलं आहे. आता छोटी छोटी ताटं खूप पसारा होतो म्हणून मोठ्या ट्रेमध्ये किंवा परातीमध्ये घातलं की काम आपलं अगदी सोपं होतं. तर यालासुद्धा थोडंसं टॅप करून घेणार आहोत. आता तुमच्याकडे जर उन्हाची सोय नसेल तर पंख्याखाली एक 4 ते 5 दिवसांमध्ये चांगलं सुकून तयार होतं. जर उन्हाची सोय असेल तर 2 दिवसात तुमची ही आंबापोळी छान मस्त सुकून तयार होते. तुम्हाला ज्या पद्धतीत आवडत असेल त्या पद्धतीत तुम्हाला ही आंबापोळी नक्कीच करता येईल. आता आमच्याकडे सुद्धा थोडंसं उन्हाची सोय आहे. 12 वाजेपर्यंत उन्हात ठेवते, नंतर घरातच आणून ठेवते. म्हणजे साधारणतः एक 3 दिवसांमध्ये माझी ही आंबापोळी सुकून तयार झाली आहे. यामध्ये काश्मीरी मिरची पावडर आणि मस्त मसाले घालून तयार केल्यामुळे रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि असं वाटतं पटकन तोंडामध्ये एक वडी घालावी. आता कडा आपसूक याच्या मोकळ्या होतात जर परफेक्ट तुमची आंबापोळी सुकून तयार झाली असेल तर.
तर अजिबात तुम्हाला इथे कुठे चिरल्यासारखी, तुकडे पडल्यासारखी आंबापोळी दिसत नसेल. अगदी पोळीप्रमाणे एकसारखी ताटामधून ही वेगळ्या झाल्यासारखी तुम्हाला दिसत असेल. तर परफेक्ट आपली आंबापोळी तयार झाली आहे. तर नक्की करून बघा आणि कशी झाली आहे कमेंट करून नक्की सांगा. एकदाच अशी ही आंबापोळी करून ठेवली, चांगली सुकवून घेतली तर अगदी 3 ते 4 महिने फ्रीजच्या बाहेर अगदी व्यवस्थित राहते. वर्ष दीड वर्ष स्टोअर करायची असेल तर फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. जेव्हाही खायला घ्यायचं असेल थोडं रूम टेम्परेचर करायचं आहे आणि नंतर तुम्हाला हे खायला घ्यायचं आहे. मग ही आंबापोळी बघून तुमच्यासुद्धा नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल तर नक्की करून बघा आणि वर्ष दीड वर्ष अगदी फ्रीजमध्ये व्यवस्थित स्टोअर करून ठेवा. आजची ही चटपटीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या Cooking ticket marathi organic 100% शुद्ध मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा Whatsapp number दिलेला आहे, नक्की मेसेज करा. आणि आपले मसाले फक्त भारतातच नाही तर परदेशातही आम्ही कुरिअर करतो. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.